आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
मिशन इंडिया हॉस्पिटलचा स्तुत्य कार्यक्रम. वाडी नागपूर येथील हॉस्पिटलचा स्तुत्य असा कार्यक्रम घेण्यात आला. नागपूर विभाग येथील सावंगी ग्रामपंचायत गावात निशुल्क शिबिर संपन्न झाले. खडगावमधील मिशन इंडिया हॉस्पिटल यांनी सावंगी येथील ग्रामपंचायतीमध्ये मोफत तपासणी शिबिर आयोजित केले होते. शिबिराचे उद्घाटन सरपंच मनोज पारसे यांनी केले. कार्यक्रमात मिशन इंडियाचे संचालक डॉक्टर रेजी लुकोज उपस्थित होते. तसेच मिशन इंडिया हॉस्पिटलबद्दल माहिती दिली. सावंगीचे सरपंच मनोज पापसे यांनी मिशन इंडिया हॉस्पिटलचे आभार व्यक्त केले. तसेच मिशन इंडिया हॉस्पिटलच्या स्टाफ डॉक्टर रुचिका लिचडे, डॉक्टर बाळकृष्ण तायडे, डॉक्टर शब्दाली वाघमारे, डॉक्टर मुरली केरा यांनी रुग्णांची तपासणी केली आणि औषधांचे वाटप केले. सहकार्य सिस्टर सुनयना सहारे, निशा बावनकर, पल्लवी गाते, आयोजक वृषाली शेष, अनिल फिलिप, ध्रुव सोमकुवर तसेच राकेश गणवीर यांनी केले. लाईव्ह ऑल इंडिया पोलीस टाइम्सच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. Live all India police times न्यूजचे नागपूर विभाग संपादक खुशाल चोरते, गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शिबिराचं मोफत असल्याने बऱ्याच लोकांनी या शिबिराचा फायदा घेतला.